नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडके सह उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. केंद्र सरकारच्या आयुष्मान वय वंदना योजनेत अवघ्या 3 आठवड्यात 10 लाख ज्येष्ठ नागरिकांनी केली नोंदणी. पहा लोक महाराष्ट्र माझावर. केंद्र सरकारच्या आयुष्मान वय वंदना योजनेची सुरुवात झाल्यावर अवघ्या 3 आठवड्यात 10 लाख ज्येष्ठ नागरिकांनी त्या अंतर्गत नोंदणी केली आहे. यात 4 लाख महिलांचा समावेश आहे. 29 ऑक्टोबरला पंतप्रधानांनी या योजनेची औपचारिक सुरुवात केली. या योजनेअंतर्गत 70 वर्ष आणि त्यावरील वयाच्या वृद्धांना आयुष्मान भारत योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळत आहेत. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.